राज ठाकरे यांच्या उपस्थितीत आज मुंबईत मनसेचा मेळावा. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पहिलाच मेळावा. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राज ठाकरे मार्गदर्शन करणार. मनसेचा पदाधिकारी मेळावा. या मेळाव्यात राज ठाकरे काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष. स्वबळाचा नारा देणार की युतीत जाणार, राजकीय वर्तुळात चर्चा. मनोज जरांगे आज दुपारी उपोषण सोडणार. सरपंच हत्या प्रकरणावरून लक्ष हटू नये म्हणून उपोषण मागे घेण्याचा निर्णय. इथून पुढे उपोषणाची लढाई बंद करणार, जरांगे यांची प्रतिक्रिया. पालकमंत्रीपदाबाबत अजित पवारांच्या दालनात बैठक. मंत्री गोगावले, आमदार दळवी, थोरवेंनी घेतली अजित पवारांची भेट. रायगडच्या पालकमंत्रीपदावर मंत्री भरत गोगावले ठाम. रायगड पालकमंत्रीपद निर्णय प्रक्रियेला वेग. रायगडचे पालकमंत्रीपद आदिती तटकरे गोगावलेंना विभागून देणार असल्याची चर्चा. सहपालकमंत्रीपद न स्वीकारणार, शिवसेना ठाम. रायगडमध्ये पालकमंत्री शिवसेनेचाच होणार, शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांचं वक्तव्य. सहपालकमंत्रीपद स्वीकारणार नसल्याचंही थोरवेंकडून स्पष्ट. अजित पवारांच्या उपस्थितीत आज बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक. या बैठकीला पंकजा मुंडे, सुरेश धस आणि प्रकाश सोळंके राहणार उपस्थित. मात्र धनंजय मुंडे या बैठकीला उपस्थित राहणार का याकडे लक्ष. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा मागितला तर लगेच देणार, धनंजय मुंडे यांचा दिल्लीत पुनरुच्चार. 50 दिवसांपासून मीडिया ट्रायल सुरू असल्याचं व्यक्त केली खंत. तर देशमुखांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवण्याची केली मागणी. अजितदादांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊ नये, लक्ष्मण हाके यांची मागणी. अंजली दमानियांकडून केवळ सनसनाटी करण्याचा प्रयत्न, त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी कोर्टात सादर करावे, हाकेंचं वक्तव्य. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना कोट्यावधी बोगस बिलं उचलली, सुरेश धस यांचा मुंडेंवर मोठा आरोप. तर मुंडेंनी स्वतःच पालकमंत्रीपद भाड्यानं दिलं होतं, धस यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.